सखू आजी. एका लहानशा गावात सखू आजी राहायची. तिचं घरकुल लहानसं पण प्रेमानं भरलेलं. ती रोज संध्याकाळी झोपाळ्यावर बसून गावच्या मुलांना गोष्टी सांगायची. एके दिवशी तिने जंगलातील सोन्याच्या हंसाची गोष्ट सांगितली. मुले भारावून गेली. त्या रात्री रामू नावाच्या मुलाने स्वप्नात तो हंस पाहिला. दुसऱ्या दिवशी तो आजीकडे धावत आला आणि म्हणाला, "आजी, तो हंस खरंच असेल का?" आजी हसली आणि म्हणाली, "तो तुझ्या मनात असला की खरा." रामूला कळलं की कल्पनेचं जग खूप सुंदर असतं. त्या दिवसानंतर तोही रोज नवीन गोष्टी तयार करून मुलांना सांगू लागला.